जनतेच्या नेतृत्वाचा शिरपूर वाघाडी रस्त्याला गत असलेले केवीटीआर सीबीएसई स्कूलच्या गेटजवळ जवळ चौदा ऑक्टोबरला रात्री अकरा वाजून तीस मिनिटाने हिरव्या गर्द लिंबाच्या झाडाला भीषण आग लागल्याने आगीने रौद्र रूप धारण केले त्यावेळेस प्राध्यापक अरुण पवार हे आपल्या परिवारासह धुण्याहून शिरपूरकडे बाईकने येत असताना त्यांचे लक्ष त्या झाडाकडे गेले असता ते तेथे ते थांबले व आजूबाजूला पाण्यासाठी व मदतीसाठी प्रयत्न केले परंतु रात्रीची वेळ असल्याने कुणीही मदतीसाठी आले नाही त्यावेळेस प्राध्यापक अरुण पवार सर यांनी सोबत असलेली पाण्याची बाटली व माती टाकून आग विझण्याचा प्रयत्न केला परंतु आग इतकी भीषण होती की तिने रौद्र रूप धारण केले असल्यामुळे वरती विजेचे तार असल्याने मोठी दुर्घटना होऊ शकते म्हणून प्राध्यापक अरुण पवार यांनी शिरपूर नगरपालिकेचे अग्निशमन दलाला पाचारण केले अग्निशमन दलाचे गाडीचे ड्रायव्हर जाकीर दादा तसेच नगरपालिकेचे कर्मचारी मनोज बडगुजर तेथे दाखल झाले त्यांनी जवळपास एक तास आग विजविण्याच्या प्रयत्नाला यश आले त्यावेळेसच सेवा हॉस्पिटलचे डॉक्टर मनोज निकम हे त्या रस्त्याने जात असताना त्यांनी ही घटना पाहिली जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक